नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या काव्याज वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आम्ही निघालो आहोत आज Abacusच्या क्लासचं प्राइस डिस्ट्रीब्युशन आहे कृष्णाचं. ही बघ ही नाटकी. <laughs> तर ह्या वर्षीची मेंटल मॅथ चॅम्पियनशिप एक्झाम झाली. काव्या, तुला पण भेटणार आहे ना? तर आम्ही निघालेलो आहोत Abacusच्या मेंटल मॅथ चॅम्पियनशिप प्राइस डिस्ट्रीब्युशनसाठी. कृष्णाला कॉपर मेडल मिळालेला आहे आणि सर्टिफिकेट सुद्धा आहे आणि लावण्याला सुद्धा सर्टिफिकेट आणि copper medal, sorry bronze medal मिळालेला आहे. तर अ, त्या त्या प्रोग्रामला आम्ही आता निघालेलो आहोत. चला तर stay tune.
Thirty two multiply by ninety nine.
Three one six eight.
Very good. Five four three nine multiply by nine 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 nine.
Five four three eight four five six one.
Very nice. Parents check करताय ना आन्सर करेक्ट आहे? Now Sanskriti, what is your mummy's, papa's, any mobile number?
Nine seven five seven three five one three nine three.
Multiply that ten digit of nine.
Nine seven five seven three five one three nine two zero two four two four eight six eight seven.
Very good. Clap. International round मध्ये लास्ट राऊंडला टेन डिजिट कोणताही नंबर सांगितला जातो, त्याला multiply by nine digit, ten digit of nine. Within a second मुलं आन्सर देतात.
Ten digit of nine.
Nine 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 ten times.
Ten times nine nine.
Ten times नाही.
Yes.
Amazing.
Mobile number तिथे नोट डाऊन केला जातो, विचारला जातो अगोदर mobile number. What is your mummy's mobile number?
Ten digit into ten digit.
Yes. Ten digit number multiply by ten digit of nine. They can calculate within a second. आता सांगितलं.
कॅल्सीमध्ये नाही आला value.
That is a trick which is learn in Vedicmath. Okay. अजून वेळ घेतो, पण ही मुलं शंभर मार्काचा पेपर फक्त दहा मिनिटात सोडवतात. लास्ट राऊंडचा आपला जो फायनल राऊंड होता यामध्ये होते ना, फक्त दहा मिनिटामध्ये या मुलांना पूर्ण करायचे होते. आणि यामध्येही foundation level standard first and second यामध्ये near about seventy student got hundred out of hundred in final round. So they give merit on the basis of their time. Student who complete in seven minute, uh, seven minute that got first prize. Seven minute two second, second prize. Seven minute five second, Third prize. So on the basis of that they make rank. म्हणजे एवढा ते डिफिकल्ट गेलं, मी स्वतः पण होते तिथे, त्यामुळे कोणाला नंबर द्यायचा फर्स्ट हा प्रश्न असतो. मग त्यानुसार रँकिंग आहे. कोणाला हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड असतील, Vihaan hundred out of hundred आहे, तुझा रँक किती आला? Eleventh rank. Final राऊंडमध्ये हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड आहे, फक्त त्याचा टायमिंगचा इश्यू झाला ना, टाइममुळे, नाहीतर तो फर्स्ट आला असता. इथे आवर्जून आपले पाहुणे उपस्थित आहेत. मी श्री दीपक यादव यांना विनंती करते की त्यांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करावं. हार देऊन श्री शिवाजी पाटील यांचं स्वागत करूया. तसेच श्री भगवान पाटील
माझ्या लहानपणी जर मॅडम सारख्या जर शिक्षिका मला मिळाल्या असत्या तर खरोखर माझा ब्रेन खरंच डेव्हलप झाला असता. आता मी जे मी माझ्या वतीनं तुम्हाला हे गुच्छ देतो आणि खरोखर.
दोन शब्द बोला.
धन्यवाद मॅडम. ॲक्च्युली एवढ्या हुशार मुलांसमोर आणि एवढ्या सगळ्या स्टाफ, त्यांच्या आईवडिलांच्या समोर किंवा त्यांच्या पेरेंट्ससमोर काय बोलावं ही एक मोठी चिंता आहे. ते आमच्यासाठी चिंतेचा विषय आहे तसा, कारण तुम्ही जे आता काही सांगितलं सगळं, जे काही बघितलं आम्ही, माझ्या तर डोक्यावरून गेलं सगळं, कारण तेवढ्यापर्यंत आपण कधीच पोचू शकत नाही हे आमचे मित्र भगवान पाटील साहेब यांनी सांगितलं. आणि एवढं मात्र लक्षात घेण्यासारखं आहे की आजच्या शिक्षिका असतील, शिक्षक असतील, आपल्या देशाचं भवितव्य घडवतात. आणि ही आज लहान लहान मुलं एवढी हुशार होतात, खरोखर मनाला समाधान वाटतं की या शिक्षकांच्या हाती देशाचं भवितव्य सुरक्षित आहे. ह्याबद्दल आम्हाला त्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा आणि पालकांचाही अभिमान वाटतो. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी होऊन जाऊ द्या.
आणि लाडकी स्टुडंट वाट पाहतायत की मला कुठलं मेडल भेटेल आणि कधी भेटेल. हां, जसं लग्नामध्ये गेलं तर आपल्याला उत्सुकता असते की नवरी कशी दिसते, नवरा कसा दिसतोय, पण मुलांना असते की खायला कधी मिळते आम्हाला. तसा कार्यक्रम असू द्या, आम्हाला कधी सर्टिफिकेट आणि मेडल भेटते असं त्यांच्या मनामध्ये चालू असेल. First we start from bronze medal, but two students having their sports. So first we take that student. First Arnav Gaikwad, silver medal in which Vedic maths level one. मी विनंती करते प्रमुख पाहुण्यांना की त्यांच्या हस्ते हे झालं.
Lavanya Patil. Lavanya Patil, Abacus level six, bronze medal.
जा जा जा.
ये
तो नाहीये लावण्या, <laughs> त्याची बहीण आहे लावण्या.
ये.
तो नाही
बहिणीच आहे त्याच्या.
Anushka Vishwanath Mahendra Patil, Abacus level one, copper medal.
इकडे बघ क्रिशू.
तो तुझा आहे ना? हा?
Next year इथे थ्री इयर.
दीदी गावाला गेली ना दीदी.
आवाजच आला नाही काय? अजून मोठा आवाज. Okay, very good. Now Tanishka Vishwanath Dhatrak, Shree Academy, copper medal, Vedic maths level one. Sanskriti Atul Ingawale, copper medal in mid Vedic maths level one.
बघू. हम्म?
Aaradhya Dhanawade, mid abacus level one, copper medal.
नाही, एक लावण्या दीदीचं आहे. हम्म. लावण्या दीदी गावाला गेली ना, म्हणून तिचं पण आपण घेतलं. तू जायला पाहिजे होतं ना लावण्या दीदीचं घ्यायला.
Aarohi Barkun, Vedic maths level.
अं?
He got eleventh rank in international winners.
द्यायला तुम्ही आहात.
Shriraj Deepak Yadav, maths level one.
खूप अभिनंदन.
यातही सांगते, वैदिक वैदिक मॅथ्स लेवल वन ही अबाव सिक्स स्टँडर्ड असते, पण त्यांनी रडून रडून मला घ्यायचंच आहे, फिफ्थ स्टँडर्डमध्येच वैदिक मॅथ्स घेतले.
मम्मीचं, पप्पांचं, सर्व. दोघांच्या मध्ये.
मुलांना एक इन्स्पिरेशन म्हणून आपण क्लासमध्ये वॉलनट्स देत असतो, कार्ड्स. फिफ्टी झाले की कोणता बॅच असतो? Hundred walnuts, one fifty mango plus blue and two hundred.
इथे बस, इथे बस.
Golden badge. And with golden badge मी त्यांना एक गिफ्ट देते दरवर्षी, पण यावर्षी मी ठरवलेलं आहे की त्यांना एक ट्रॉफी द्यायची. हां, आणि फर्स्ट ट्रॉफीची सुरुवात करतोय वंश. वंश he complete two hundred walnuts and got trophy. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे कोण असतं? स्त्री असते. पण प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागेही पुरुष असतोच, कारण कोणतंही काम करताना सगळ्यात महत्त्वाचा आधार असतो तो मिस्टरांचा असतो. त्यांनी पुढे जा म्हटलं तरच चालतं. असं म्हटलं जातं की आपला, अ, संसार म्हणजे एक सायकल असते. सायकलचा पुढचं चाक असतं तो पुरुष असतो आणि मागचं चाक असतं ते स्त्री असते. चालवणारा पुरुष असतो, जिकडे नेल तिकडे मागे जायलाच लागतं. मागे मागचं चाक वेगळा तरी जाऊ शकत नाही, जो दिशा दाखवेल त्या दिशेनं चालावं लागतं. महत्वाचं काम पुढे असतं डायरेक्शनचं. नेहमी देतात, सपोर्ट करतात. त्यांना मी माझ्यातर्फे एक गिफ्ट देऊ इच्छिते.
तर हे जे Abacus आणि वेदिक आहे ना, हे तुम्ही सर्वांनी कुठेही क्लास लावा, असं नाही की इथेच लावा, की तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या फ्रेंड्सला, सगळ्यांना सांगा की हे खूप उपयुक्त आहे, की ज्याने ब्रेन डेव्हलप होतोय भरपूर. आणि ज्या स्पर्धा परीक्षा आहे युपीएससी, एमपीएससी यातही याचा उपयोग होतो. म्हणजे आमच्या क्लासमध्ये बी कम्प्युटर ग्रॅज्युएशन वाले वेदिक करून गेलेले आहेत, ते फक्त स्पर्धा परीक्षांसाठी. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की आता जत्रात पुढे आलेले आहे. तर सगळ्यांना सांगा की Abacus वेदिक तुमच्या इथे जि-, जिथे क्लास असेल, शाळेत असेल तर ते लावा. कारण आम्ही बघतोय की आमची जी मुलं आहेत त्यांची ग्रास्पिंग पॉवर पण वाढलेली आहे आणि ब्रेन पण भरपूर डेव्हलप होतोय. खूप लक्षात राहतं त्यांच्या काही काही गोष्टीवरून तुम्हाला थोड्या दिवसांनी समजेल, तुमच्या मुलांचे जेव्हा Abacus डिग्री होईल, वेदिक डिग्री होईल, तर त्याच्यावरून समजेल की मुलं किती फास्ट ग्रोईंग आहेत, आपल्यापेक्षा खूप हे करतायत. आणि याचा फायदा ना त्यांना पुढे खूप होईल. म्हणजे आईन्स्टाईन, न्यूटन हे जे होते हे फक्त ब्रेनचा एट टू टेन पर्सेंट वापर करत होते आणि आपण वापरतो एक ते दोन पर्सेंट मॅक्झिमम. म्हणजे अजून ब्रेन वापरायला खूप स्कोप आहे. तर हे जे Abacus आणि वेदिक हे काय करतं की ती लेवल वाढवत आहे आपली, तर आपण त्या आईन्स्टाईन आणि न्यूटन पेक्षा पण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे मुलांना तुम्ही हे Classes लावा कुठेही असतील तरी. Thank you.
आणि जेवढ्या मॅम टॅलेंटेड आहे, मेन गुण म्हणजे मला मॅमचा एक आवडतो, टॅलेंटेड असून पण डाऊन टू अर्थ, म्हणजे बोलायचं त्यांचं की लोकांचं मन बघून बोलतात, उतरून तर कधी बोलतच नाही. आणि त्यामुळे त्या माझ्या एकदम हृदयात बसल्या आहेत खूप. आणि जेवढ्या मॅम टॅलेंटेड आहेत तेवढाच तो छोटासा श्रीराज, त्यांनी पूर्ण म्हणजे इतकी कठीण, मी पण मॅमसोबत वैदिक लेवल वन म्हणजे टीचिंगला मॅममुळेच आली आहे मी. तर मी स्वतः बघते, माझंही एम ई इलेक्ट्रॉनिक झालं, पण माझ्यासाठी ही फील्ड नवीन होती, मला हे करायला कठीण जायचं फास्ट. आणि मी जेव्हा श्रीराजला एवढी मोठी ट्रॉफी, त्याच्यापेक्षाही मोठी ट्रॉफी मिळाली, खरंच म्हणजे मी तर त्याला साष्टांग नमस्कारच करते, कारण एवढी सोपी नाही आहे ती एक्झाम. मी स्वतः दिली तेव्हा मलाही खूप कठीण गेलं ते, की इतकं फास्ट स्पीड आणि टेन मिनिटमध्ये त्यांनी जे केलं, तर आईचे त्याचे खूप हे आहेत कष्ट, आणि मुलगाही पण तेवढ्याच वर्षा मॅम वगैरे यांची फॅमिलीच खरं खूप म्हणजे डाऊन टू अर्थ आहे.
नमस्कार सगळ्यांना, मॅडमना नमस्कार. अ, आमची ओळख फक्त एक वर्षाचीच आहे, म्हणजे मला कोणाच्या तरी रेफरन्सने मॅमची ओळख झालेली आणि मग अ, पहिले माझी मुलगी स्तुती आणि मग तिची बेस्ट फ्रेंड नायरा असे आम्ही दोघांनी ॲडमिशन घेतलं होतं. मुलांचं मॅथ्स इम्प्रूव्ह व्हावं आणि त्यांना मॅथ्सची ओढ लागावी, मेन म्हणजे ओढ. मुलांना अंकगणित आवडत नाही आणि त्याच्यासाठी मला जास्त thank you बोलायचं मॅमला. म्हणजे ठीक आहे, हे मेडल वगैरे तेव्हाच मिळू शकतं जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येतो. Thanks to ma'am, या दोघींना पण मॅथ्समध्ये इंटरेस्ट पैदा झाला. त्यांना स्वतः ओढ असते की Abacus क्लासला आम्हाला सॅटर्डे यायचं. नमस्कार, नमस्ते सगळ्यांना. आज तुम्ही जे करताय कार्य ते खूप एकदम टॉप लेवलचं आहे. मला शब्द नाही भेटेल एवढे, पण मी आपले सगळ्यांच्या वतीने खूप छान कार्य चालले ते तुमचं असंच पुढे चालू द्या, हीच सदिच्छा.
आधी असं माहित नव्हतं की Vedicmath आणि Abacus मध्ये नुसतं आम्हाला असं वाटायचं जाऊन टेक्निक शिकायचं, समजायचं, बस झालं. पण नंतर नंतर मॅमसोबत आलं तर खूप मजा यायला लागली. असं नुसतं क्लास क्लास वाटायचं, बट नंतर क्लास असं मजा वाटायला लागली. त्यामुळे thank you.
Class आम्ही मागच्या अ, एक दीड वर्षापासून जॉईन केला आहे. माझा मुलगा अ, सहा वर्षाचा, सेकंड स्टँडर्डला आहे करंटली आणि त्याने करंटली तीन फाउंडेशन लेवल कंप्लीट केलं आहे. बट तो खूप इंटरेस्टेड आहे मॅथ्समध्ये कम्प्लिटली. म्हणजे अ, घरी आल्यानंतरही त्याला अ, वैदिक म्हणजे मॅथ्स मॅथ्स मॅथ्स. इव्हन तो मला फोन करतो, पप्पा अ, मी तुम्हाला चॅलेंज करतो तुम्ही, म्हणजे प्रत्येक वेळेस तो खेळण्यामध्ये सुद्धा मॅथ्स यूज करतोय. हे सगळं फक्त मॅडममुळे.
मुलांना ना कॉम्पिटिशनची फार आवड असते, तर हे चॅम्पियनशिप आपलं वर्षातून एकदा असतं.
तर मला असं वाटतं की कारण की मला ना ऑनलाईन Classes आवडत नाहीत, म्हणजे काय गरज नाही, कारण फिजिक जे टीचरशी जर फेस टू फेस रिलेशन आहे ना, ते ह्या अशा क्लासमधनंच होतं. त्यामुळे मी जलका मॅमला सांगितलं मला ह्यावेळेस ऑनलाईन नको आहे, म्हणून मी तुमच्याकडे आली आहे, त्यांनी तुमचा रेफरन्स दिला. तर त्यामुळे काय झालं की त्यांना ते आवड निर्माण झाली ना की हां मॅडमना भेटायचं आहे. तर थोडंसं हे जे चॅम्पियनशिप आपलं वर्षातून एकदाच होतं, तर मी असं सजेशन मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या क्लासमध्ये ना तीन महिन्यातून एकदा किंवा सहा महिन्यातून एकदा त्यांचं इंटरनल कॉम्पिटिशन घ्या. तसं घेतलं ना तर त्यांना काय होईल माहिती आहे का, की ते जे चॅम्पियनशिपमध्ये वर्षातून एकदा जे स्वतः इंटेन्शन घेऊन असं करतात ना, ते थोडे मग तुमच्या क्लासमध्ये पण असं म्हणतील नाही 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 आता इथलं ही ही पण ट्रॉफी आपल्याला हवी, ही पण आवड त्यांना. ट्रॉफी नाही, इव्हन इव्हन छोटंसं गिफ्ट जरी असेल तरी त्यांना इनफ आहे.
मध्ये यांनी माईक घेऊन स्वतःहून बोलला आणि आता म्हणतोय मला अजून बोलायचंय. त्याला काय बोलायचंय बघूया.
Good afternoon to all of you present.
Evening evening.
Good evening to all of you presented here, respective sirs, teachers, parents and my dear friends. My name is Pratham Chaudhary, four D from N H P School. Thank you, thank you ma'am for believing me. What I have achieved. Thank you ma'am. Our parents always remember one book, one pen, one teacher, one child can change the world.
ही एक सायकोलॉजी आहे की आपल्या मुलांना कोणाशी कम्पेअर करू नका. हाताची पाचही बोटे एकसारखी नसतात. अंगठ्याला जर तुम्ही म्हटला की मधलं बोट किती मोठं आहे, तू का असं आहेस, तर त्याचाही काहीतरी महत्व असतं. जर अंगठा नसेल तर कुठली गोष्ट आपण उचलू शकत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीला काही ना काही महत्व असतं. प्रत्येक मूल हे कशा ना कशामध्ये तरी टॅलेंट असतं, त्याचा टॅलेंट शोधा. छोटा फर्स्ट स्टँडर्डचा तो शाळेतून एक पेन्सिल चोरून आणतो घरी. पहिला शाळा होत्या पेन्सिल, पाटी, चॉक, डस्टर हे असं होतं. पेन्सिल घेऊन येतो. दोन मुलं असतात, मित्र असतात दोन्ही. एक पेन्सिल घरी घेऊन येतो. त्याची आई काय म्हणते, हे कोणाची पेन्सिल आणलीस? म्हणतो अगं शाळेत होती, माझ्या मित्रानं पण घेतली, मी पण घेतली. हा ठीक आहे ठीक आहे, असू दे, उद्या दोन आण. हे कोणी सांगितलं? आईनं सांगितलं. त्याचा मित्र जो होता तो घरी घेऊन गेला पेन्सिल. आईने उघडून बघितलं, ही पेन्सिल कोणाची आणलीस? अगं मित्रांनी पण घेतली, मी पण घेतली म्हणून आणली. त्याला तिथंच असा मारला की दुसऱ्या दिवशी त्याने आणलंच नाही पाहिजे. ज्या मुलाने पेन्सिल आणलेली तो नंतर पेन आणायला लागला, नंतर बुक्स आणायला लागला, नंतर मोठा होऊन चोर झाला, खून करायला लागला, जेलमध्ये गेला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली खून केल्यामुळे. त्याची आई भेटायला आली त्याला जेलमध्ये.
बाळा तू आता उद्या फासावर जाणार. तर तो म्हणतो की आई तुला मला एक गोष्ट सांगायची, जरा जवळ ये, मला कानात बोलायचे. ते आई जवळ येते, कान करते, काय बाळा तुला काय बोलायचंय. तो तिचा कान एवढ्या जोरात पकडतो आणि एवढ्या जोरात चावतो, ती ओरडत असते मला सोड म्हणून, मला दुखतंय, रक्त यायला लागले, तू सोड मला. तर तो म्हणतो आज मी जी कृती केली ती मी पहिली कृती करताना तू जर माझा कान तेव्हा पिळला असता तर आज उद्या मी फासावर गेलो नसतो. म्हणजे हे आपल्या हातात आहे की मुलगा जर चुकीची गोष्ट करतोय तर त्याच वेळी त्याला सांगणं की माझा मुलगा आहे म्हणून त्याला नाही, माझा मुलगा चुकच शकत नाही, तो नेहमी बरोबरच आहे, असं जर तुम्ही केलं तर ते होऊ शकत नाही. दुसरं, आपण मुलांना घडवताना सुद्धा या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, एवढंच मला सांगायचंय. आज येथे तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, असाच सपोर्ट पुढेही करत जा. माझ्याबरोबर तुम्हीही जर साथ दिली तर आपली मुलं यावर्षी इंटरनॅशनल लेवलला थ्री ट्रॉफी आलेल्या आहेत. जसं मी मगाशी बोलले, नेक्स्ट इयर पूर्ण स्टेज आपला भरला पाहिजे, प्रत्येक स्टुडंट आपला रँकमध्ये आला पाहिजे.
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी. ओ मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी. मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे. Thank you.
Clap clap Kavya, Kavya clap clap. Oh my God, सुंदर.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
नऊवारी साडी घालून यायला पाहिजे होती आज त्यांनी, जोरदार झाला असता. खूपच छान, सुंदर.
Bye bye, see you. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.